नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर प्रमाणात वॉटर सोलेबल खतांचा वापर सध्या शेतकरी करतात. म्हणजे ती मोसंबी बाग असो, संत्रा बाग असो, डाळिंब बाग असो, खरबूज, टरबूज, काकडी, पपई, वांगे, भेंडी सर्वच पिकाला वॉटर सोलेबलचा भरपूर प्रमाणात वापर शेतकरी करतात. परंतु वॉटर सोलेबल खतं हे किती दिवस काम करतात, वॉटर सोलेबल खताची मात्रा आपण किती दिवसानंतर दिली पाहिजे, जेणेकरून पहिली खताची मात्रा संपल्यानंतर दुसरी खताची मात्रा जाणं गरजेचं आहे. मित्रांनो, भरपूर जण सांगतात की आज हे सोडलं की 2-3 दिवसांनी ते सोडा, म्हणजे वॉटर सोलेबल 13-045 सोडलं की 05234 सोडा किंवा 13-40-13 सोडा, 19-19 सोडा. परंतु ते वॉटर सोलेबल खत किती दिवसापर्यंत कार्य करतं हे माहीत असणं सुद्धा आपल्याला तेवढंच गरजेचं आहे. मित्रांनो, चला जाणून घेऊया. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, जाणून घेऊयात की वॉटर सोलेबल जे खतं आहेत किंवा जे ड्रिपनं देण्याची खतं आहेत तर ते किती दिवसापर्यंत कार्यरत राहतात, किती दिवसाला त्यांचं कार्य चालू होतं आणि किती दिवसानंतर त्यांचं कार्य संपतं. तर वॉटर सोलेबल खत झाल्यानंतर आपण या ठिकाणी जे मेन खतं किंवा जो बेसल डोस असतो तर ते खतं सुद्धा किती दिवसांना सुरू होतात लागू व्हायला आणि त्याच्यानंतर किती दिवस काम करतात हे सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहेत. तत्पूर्वी जाणून घेऊ आपण की वॉटर सोलेबल खतं कशा प्रमाणात काम करतात आणि त्यांचा कार्यकाल किती असतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, सुरुवात करूया एकदम दर लाईक सोबत. मित्रांनो, या ठिकाणी ड्रिपने देण्याची खते, आता या ठिकाणी आपण 12-61 असेल किंवा 19-19 असेल, 05234 असेल, 13-40-13 असेल, तर हे सर्व खतं प्रत्येक शेतकरी आज प्रत्येक स्टेजला सोडतोय आणि या खतावरती भरपूर प्रमाणात खर्च हा शेतकऱ्यांचा होतोय. परंतु त्याच ठिकाणी आपल्याला माहित असणं सुद्धा गरजेचं आहे की यांचा कार्यकाल किती.
मी तुम्हाला
व्यवस्थित समजून सांगतोय की जसं की या ठिकाणी आपण एन दिलेलं आहे, या ठिकाणी पी आहे आणि या ठिकाणी के आहे. मित्रांनो, हे एन पी के म्हणजे एन, जसं की 12-61 मधला एन किती दिवसाला सुरुवात होतो, किती दिवसाला संपतो, तर याप्रमाणे आपण हा चार्ट बनवलेला आहे. आणि त्याचबरोबर 12-61 मधला जो एन आहे म्हणजे नत्र आहे तर ते किती दिवस कार्य करतं, सुरुवात किती दिवसाला होते, संपते किती दिवसाला, त्याच्यामधला जो पी आहे म्हणजे 61 म्हणजे पी, तर पी किती दिवसाला सुरू होतो आणि संपतो किती दिवसाला. त्याच्यानंतर याच्यामध्ये 0 आहे, 12-61 0 आहे, तर याच्यामधला के जो आहे तो 0 आहे. म्हणजे याप्रमाणे आपण या ठिकाणी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, चला सुरुवात करूया. आता याच्यामध्ये 12-61 मधला जो एन आहे तर तो चौथ्या दिवशी लागू होतो आणि 10व्या दिवशी संपतो, म्हणजे याचा पूर्ण कार्यकाल हा 6 दिवसांचा आहे याच्यामधला नत्राचा. त्याचबरोबर याच्यामधला जो पी आहे तर त्याचा कार्यकाल 7व्या दिवशी सुरू होतो आणि 20व्या दिवशी संपतो. म्हणजेच याच्यामधला जो कार्य करणारा पी म्हणजे फॉस्फरस आहे तर तो 7 ते 21 दिवसापर्यंत आपल्याला या ठिकाणी काम करतोय. तर मित्रांनो, अशा प्रमाणे आपल्याला जसं की आपली स्टेज असेल तर त्या पद्धतीने आपण वॉटर सोल्युबल खतं देऊ शकतो. या चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला वॉटर सोल्युबल ज्या पण वेळेला खतं द्यायची तर त्या वेळेला तुम्हाला जास्त तकलीफ होणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी 19 19 19, आता या ठिकाणी त्याचा जो एन आहे तर तो चौथ्या दिवशी सुरू होतो, 10व्या दिवशी संपतो.
पी जो आहे तो 7व्या दिवशी सुरू होतो आणि 14व्या दिवशी संपतो आणि के जो आहे तो 10व्या दिवशी सुरू होतो आणि 13व्या दिवशी संपतो. मित्रांनो, खताच्या ग्रेडमध्ये एक जो स्पेशालिटी ग्रेड असतो, म्हणजे आता 1261 तर याच्यामध्ये 2 आहे, तर ते जास्त दिवस कार्यकाल त्यांचा जातो. म्हणजे आता या ठिकाणी आपण जर बघितला तर हा जो पी आहे याच्यातला 1919 मधला तर तो 7व्या दिवशी सुरू होतो आणि 14व्या दिवशी संपतो. परंतु याच्यामध्ये 1261 मधला जो पी आहे तो 7व्या दिवशी सुरू होतो आणि या ठिकाणी 20व्या दिवसापर्यंत काम करतो. म्हणजे हा इथला पी जो आहे तो 7 ते 20 म्हणजे जवळजवळ या ठिकाणी 13 दिवस काम करतो आणि 1919 मधला पी जो आहे तो फक्त 7च दिवस या ठिकाणी कार्य करतो. म्हणजे मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की जे स्पेशल ग्रेड आहेत ज्यांची मात्रा त्याच्यामध्ये जास्त आहे, जसं की 1261 मध्ये स्फुरदची मात्रा जास्त आहे, तर त्याचा कार्यकाल हा जास्त दिवस चालणार आणि त्याच्यामुळेच आपण स्पेशल ग्रेड टायमाटायमाला सोडत असतो. मित्रांनो, या ठिकाणी 05234 05234 मधला एन जो 000 आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्याच्यामधला जो पी कार्य करतो तो म्हणजे 7 ते 22 दिवस, म्हणजे 52 या ठिकाणी आपल्याला स्फुरद भेटलेला आहे, त्यामुळे याचा कार्यकाल अजून वाढलेला आहे आणि त्याच्यामुळेच हा 7 ते 22 दिवसापर्यंत कार्य करतो आणि पी जो आहे तो 10 ते 20 दिवस कार्य करतो, म्हणजे 10 दिवस कार्यरत राहतो. आणि त्या हिशोबानेच आपण या ठिकाणी वॉटर सोल्युबल खतं जे आहेत तर ते सोडू शकतो आणि त्याचा कार्यकाल सुद्धा किती दिवस लांबवायचा, म्हणजे आपल्या झाडांना जर गरज असेल, जसं की मिरची असेल, वांगे असतील, तर याच्यामध्ये जो आहे तर तो 3-3 वेळाला आपल्याला खतं देण्याची गरज असते. म्हणजे हे पिकं जे असतात ते डायरेक्टली खतं घेऊन ते म्हणजे पिकांना, जसं की वांग्याची तोडणी होते, मिरचीची तोडणी होते, त्यासाठी यांना 3-3 वेळाला आपल्याला खतं देण्याची गरज असते. म्हणजे जसं त्यांचा माल हार्वेस्टिंग होईल तर लगेच त्यांना खाण्याची गरज असते, म्हणजे दुसरं फळ त्यांना पोसायचं असतं, त्याच्यासाठी त्याच्यावर आपल्याला कार्य करणं गरजेचं असतं, त्याच्यावर आपल्याला खतं देण्याची गरज असते, तेव्हाच त्या मालाला ते पोसू शकतात. म्हणून वॉटर सोलेबल खतांचा जास्तीत जास्त वापर आपण या ठिकाणी भाजीपाला पिकामध्ये करतो. त्याचबरोबर आपली संत्रा बाग असेल, मोसंबी बाग असेल, तर याच्यामध्ये आपल्याला ठराविक वेळेमध्ये कमी प्रमाणात कवत नाही, कमी प्रमाणात म्हणजे आपण जसं की मिरचीला 3-3 वेळाला देतो, म्हणजे प्रत्येक पाण्याला जवळजवळ वॉटर सोलेबलचा वापर करतो. जर फ्लॉवरिंग अवस्था असेल तर 13-40-13चा वापर करतो. त्याचबरोबर मुळीची वाढ आवश्यक असेल तर आपण 1261चा वापर करतो. त्याचबरोबर आपल्याला फळाच्या जर क्वालिटी चांगली पाहिजे असेल तर 13-0-45चा वापर करतो. तसंच या ठिकाणी आपल्याला वॉटर सोलेबल खतं मोसंबीमध्ये द्यायचे असेल तर आपल्याला गुंडी फुगवण्यासाठी 13-0-45चा वापर करणं आहे. त्याचबरोबर गुंडीवरती चकाकी आणणे किंवा त्याचबरोबर चामडा लवचिक करणे, तर आपल्याला या ठिकाणी कॅल्शियम नायट्रेटचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तसंच 13-40-13 जर असेल तर याच्यामधला 5 ते 12 दिवस कार्य करतो तो म्हणजे एन, पी कार्य करतो तो म्हणजे 7 ते 15 दिवस, म्हणजे याचा कालावधी जवळजवळ 7 ते 8 दिवसाचा आहे. आणि त्याचबरोबर जो शेवटचा आहे के, तो काम करतो 10 ते 13 दिवस, म्हणजे 3 दिवसाचा कालावधी या ठिकाणी केचा आहे. तर त्यासाठी मित्रांनो या पद्धतीनं आपल्याला हे वॉटर सोल्युबल खतं कामं करताना दिसत आहेत. आता शेवटचा जो येतो तो म्हणजे 0-0-50 आहे आणि 0-0-50 मध्ये या ठिकाणी पालाशची मात्रा भरपूर असल्यानं त्याचं कार्य मात्र स्पेशल आहे आणि तो काम करतो 5 ते 15 दिवस आणि म्हणजे याचा कालावधी जवळजवळ 10 दिवसाचा आहे. आणि अशाच प्रमाणे हे खतं कार्य करत असतात. मित्रांनो, वॉटर सोल्युबल खतं किती द्यायची, कशा पद्धतीने द्यायची, पीक कोणतं आहे, हे सर्व गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आणि हा छोटासा प्रयत्न तुमच्या पुढं की जेणेकरून तुमच्या पण लक्षात आलं पाहिजे की आपल्याला खताची मात्रा कधी द्यायची आणि आपण आज वॉटर सोल्युबल जर दिलं एखादं तर त्याच्यानंतर दुसरं वॉटर सोल्युबल आपल्याला द्यायचं, पण त्याचा कार्यकाल हा किती असला पाहिजे, बचत होईल आणि त्याचबरोबर पिकांनाही खतांची जी मात्रा जाणं गरजेचं आहे तर ती 100% पोहोच झाली पाहिजे.
जेणेकरून खर्चामध्ये.
मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा आणि काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, तुमच्या कमेंटचं उत्तर हे नक्की दिलं जाईल. आणि हो, काही कारणास्तव जर फोन उचलला गेला नाही तर मित्रांनो व्हॉट्सअपवरती तुमचे पिकांचे फोटो, मोसंबीचे असेल, संत्र्याचे असेल किंवा अन्य इतर पिकांचे असतील तर ते व्हॉट्सअपवरती शेअर करा, जेणेकरून त्या प्रश्नाचं उत्तर व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.